देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारची चर्चेत असलेली महाराष्ट्रात अ, योजना म्हणजे Ladki Bahin Yojana. आपण बघतो आहे की लाडकी बहीण योजनेला मोठ्या प्र- प्रमाणात महिलांची पसंती मिळालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आपल्यासोबत काही ताई आहे, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. तुम्ही म- लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला का?
हो, मी फॉर्म भरला आहे. माझं नाव रीना गायकवाड आहे आणि सुनील हिरणवार यांच्या सर यांच्याकडनं मी फॉर्म भरलेला आहे धरमपेठमधनं आणि यांनी खूप आम्हाला मदत केलेली आहे. आमचा फॉर्मचा अप्रुव्हल पण आलेला आहे आणि मला त्यातून पैसे पण मिळालेले आहेत आणि मी त्याच्यातनं राखी सेलिब्रेशन केलेलं आहे. मी यांची खूप आभारी आहे. देवेंद्र फडणवीस भाऊची पण मी खूप आभारी आहे. त्यांच्यामुळे आज मला अ, लाडली योजनाचं माझं सक्सेस झालं आहे.
अ, काय या योजनेतून तुम्हाला जे पंधराशे रुपये, तीन हजार रुपये जे अ, तुम्हाला आर्थिक मदत मिळाली, या म- तुम्ही तीन हजार रुपयाचा कशा प्रकारे यूज केला आणि काय तुम्हाला आर्थिक अ, लाभ मिळाला?
अ, मी त्यातून अ, राखीचं सेलिब्रेशन केलेलं आहे. राखी घेतल्या आहेत आणि माझ्या भावांना कपडे पण घेतलेले आहेत. त्याच्यामुळे मी खूप खुश आहे.
अ, आपल्यासोबत पुन्हा ताई काही अ, काही लोक आहेत. ताई, तुमचं नाव सांगा आणि तुम्हा तुम्ही हा फॉर्म भरलेला होता?
हो, मी या सरांकडे, सुनील सरांकडे आली होती फॉर्म भरायला आणि अ, त्या सरांनी माझा फॉर्म भरला, माझा अप्रुव्हल पण झालेला आहे आणि पैसे पण आले सतरा तारखेला मला. राखीचं सेलिब्रेशन खूप छान झालं यावेळेस, खूप आनंद झाला आणि घरच्या फॅमिलीला पण खूप आनंद झालेला आहे. मी यातनं कपडे किंवा माझ्या भावासाठी वगैरे गिफ्ट वगैरे सगळं घेतलं याच्यातनं, मला खूप आनंद झाला आहे. हां, देवेंद्र फडणवीस सरांनी खूपच छान योजना काढलेली आहे आणि याच्यानंतर आणखी छान योजना काढावी ही मी त्यांच्याकडून अपेक्षा करते आणि करावंच असं त्यांनी काहीतरी.
अ, ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला कधी तुम्ही फॉर्म भरला, कधी पैसे आले आणि कशा प्रकारे तुम्ही या पैशांचा वापर केला?
मी फॉर्म भरला आहे ऑगस्ट महिन्याच्या एक तारखेला आणि सुनील भाऊचा ऑफिस आली होती. माझं नाव डेझी मनोज उईके आहे. त्यांनी माझा फॉर्म भरून दिला आणि मी माझा फॉर्म लगेचच माझा म्हणजे उ- उत्तर आलं आहे की तुमचा अप्रुव्हल झालेला आहे म्हणून आणि मला तीन हजार रुपये मिळाले आणि मी खूप आनंदित आहे आणि चांगलं राखीसाठी सेलिब्रेट केलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांचा पण मी आभार मानते की त्यांनी मला मदत केली आणि अजून समोर अजून मदत करावी हीच आमची.
ताई, तुम्ही काय सांगाल, तुम- अ, तुम्ही फॉर्म भरला का आणि तुम्हाला तीन हजार रुपये आलेत का?
क्या बताएंगे हिंदी में?
अभी फार्म भर रहे हैं.
अच्छा.
हाँ.
ताई, तुमचं?
फॉर्म भरना है अभी मेरे को.
अच्छा, तुम्ही फॉर्म भरलेला आहे का, तुम्हाला पैसे आले?
Thank you. मला फो पैसे पण आले आणि मी फॉर्म पण भरला आणि देवेंद्र सरांचं खूप खूप thank you, कारण की जे पैसे मिळाले मी त्याच्यातलं कॉलेज स्टडीसाठी यूज केला आहे, तर thank you.
आणि काही फॉर्म भरताना अडचणी आल्यात का?
नाही, कारण की आमचं मी धरमपेठमध्येच राहते आणि सुनील सरांनी पण हेल्प केली, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही झाली, तर माझं अप्रुव्हल लवकर झालं आहे.
अच्छा, आपने फॉर्म भरे हैं क्या आपको?
हाँ हाँ, मैंने फॉर्म भरा है और मेरा अप्रूवल भी आ गया है. सिर्फ मेरे पैसे आने के हैं, कुछ लिंक होने नहीं होने के कारण, पर मेरा अप्रूवल हो गया है और thanks for Devendra ji.
अ, मी तर आधी महाराष्ट्र सरकारला खूप खूप धन्यवाद देते, त्यांनी अ, Ladki Bahin Yojana ही अंमलात आणलेली आहे. त्यामुळे महिलांमध्ये अतिशय उत्साहाचे वातावरण आहे आणि कुठेतरी महिलांना अशी जाणीव आहे की आपण आता अ, स्वतंत्र आहोत. महिला सशक्तीकरणा अ, सशक्तीकरण झाल्यासारखं त्यांना वाटते आहे आणि त्यांच्यामध्ये खूप उत्साहाचे वातावरण आहे. आणि तसेच अ, मी आमच्या अ, सुनील भाऊंना पण धन्यवाद क म्हणते आहेत. अ, ते माजी नगरसेवक आहेत. त्यांनी आपल्या ऑफिसमध्ये अ, सगळ्या आमच्या ज्या पण महिला आहेत त्यांचे अतिशय व्यवस्थितपणे फॉर्म भरून घेतलेले आहेत. ज्या पण त्यांच्या क्वेरीज आहेत, ज्या पण अडचणी आहेत, त्या पण त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवलेल्या आहेत. आणि त्यांनी जसे लाडकी बहीण योजनेसाठी एक लाडका भाऊ म्हणून त्यांनी योग्य प्रमा योग्य प्रकारे कार्य केलेले आहेत त्यांचे. आणि मी महाराष्ट्र सरकारला खूप खूप धन्यवाद कर देते आहेत की त्यांनी ही अंमला अ, योजना अंमलात आणलेली आहे.
अ, आपल्यासोबत काकू आहे. ताई, अ, तुम्ही काय सांगाल, तुम्ही ही योजनेचा लाभ घेतला का, किती पैसे मिळाले?
हाँ, मैंने फॉर्म भरे हैं और रक्षाबंधन के इस पावन अवसर पर माननीय देवेंद्र फडणवीस जी ने जो अकाउंट में सबके पैसे भेजे हैं, उनका तहे दिल से, सब बहनें के तरफ से उनका तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। और इसी द्वारा सुनील भैया, हमारे माजी नगर सेवक, उन्होंने भी बहुत प्रयास किया है, बहुत मेहनत की है, लोगों को बहुत सपोर्ट किया है, उन- उनका भी सभी बहनों के तरफ से बहुत बहुत धन्यवाद।
तर आपण बघितलं, या होत्या लाडक्या बहिणी ज्यांनी देवेंद्र फडणवीस यांचे खूप आभार मानले. देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारने महिलांना सक्षम बनवण्यासाठी, त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी लाडकी बहीण ही योजना आणली होती आणि ल- देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात कुठे ना कुठे त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी खूप मेहनत घेऊन, या लाडक्या बहिणींसाठी मेहनत घेऊन यांना फ्रीमध्ये फॉर्म भरून दिले आणि यांना खूप सहयोग केला. त्यासाठी या महिलांनी अ, देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानले आहे. अ, ते- असंच महिलांसाठी कार्य करावं अशी यांची देवेंद्र फडणवीस साहेबांकडून अपेक्षा आहे. कॅमेरामॅन रोशन बोगडेसह स्वीटी कांद्रीकर, V K B news, Nagpur.